नमस्कार, आज आपण पितृपक्षाच्या श्राद्धाची थाळी बनवतोय. तुम्ही सुरुवातपासून शेवटपर्यंत बघा, तुम्हाला जास्तीची माहिती मिळेल. मी आधी वरण भात कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घेतल्या. आपण आधी खिरीची तयारी करू, डाळीला नंतर फोडणी करणार आहे. मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यात मी किसलेलं सुकं खोबरं दोन चमचे टाकून घेते. जेवढी साखर लागेल तुम्हाला तेवढं एक मिक्सरमधून काढून घ्यायचं, फिरून घ्यायचं. खोबरं साखर बारीक करून घेतली मी. त्यात मी भाताची खीर करते, त्यासाठी दोन चमचे फक्त भात घालून परत थोडंसं दूध घालून फिरून घ्यायचंय. असं भात वाटून घेतलाय मी, थोडं दूध टाकून खोबरं आणि साखरमध्ये एकत्र. खिरीसाठी एक भांडं ठेवलंय मी, त्याच्यात एक छोटा चमचा तूप टाकून घेते. त्यात आपण ही चारोळी तुपामध्ये छान भाजून घ्यायची. वेलची पण त्याच्यातच टाकते मी. काजू बदामचे काप, पिस्त्याचे काप, जे ड्रायफ्रूट वापरायचे असतील ते. मस्त खमंग तळला गेलंय. त्यात आपण एक खिरीचं वाटून घेतलंय, भात खोबरं ते टाकून घेतलं, दूध घेतलंय मी. सगळं एकसारखं करून घ्यायचं. झाली भाताची खीर. खीर झाली, खिरीचं बंद करते मी. आपण कढी बनवू. आधी गोडाचा पदार्थ बनवून घेतला. दही घेतलंय मी, आंबट दही घ्यायचं छान असं कढीसाठी. दोन चमचे घेतलंय. त्यात एक अर्धा चमचा डाळीचं पीठ घेतलंय. ते थोडं पाणी टाकून आपल्याला एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे पीठ छान त्याच्यात मिक्स होईल, गुठळ्या नाही होणार पिठात. दहीमध्ये आपण बेसन पीठ मस्त मिक्स करून घेतलंय. असं केल्याने छान असं गुठळ्या मोडून जातात. कढीसाठी भांडं ठेवलंय मी, थोडं तेल टाकून घेते. तेल तापलं म्हणजे त्याच्यात थोडी मोहरी, गॅस बंद करते, जास्त गॅस, हिंग, जिरं, थोडा आल्याचा की कढीपत्ता, मिरची अशी तोडूनच टाकते मी, म्हणजे वरच्यावर काढता येते. कापलेली मिरचीचं टेस्ट नाही बाहेर पडत. असे तुकडे करून टाकली म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला तिखटचं प्रमाण मिळतं आणि काढता येते.
अगदी थोडी हळद. मस्त फोडणी झाली चरचरीत. त्याच्यात आपण हे ताक बनवलेलं, वरून पाणी घालून थोडं मीठ, दोन चिमूट. अशी कढी इतकी घट्ट पाहिजे. एक उकळी आली म्हणजे वर कढी आली म्हणजे गॅस बंद करून द्यायचा, तेवढीच कढी शिजवायची असते. आणि खीरसुद्धा एकदा वर आली म्हणजे तेवढीच शिजवायची. तुरीची डाळ शिजवलेली आपण, ती घोटून घ्यायची. डाळीला अशी फार अशी टोमॅटो वगैरे याची फोडणी नाही द्यायची, फक्त साधी जिरं मोहरीची फोडणी द्यायची असते श्राद्धाच्या जेवणातल्या वरणाला किंवा डाळीला. गॅस पेटून त्याच्यात अगदी थोडं तेल, एक छोटा चमचा तेल टाकून घेते मी. थोडंसं मोहरी घालते मी, अगदी थोडे थोडे, जेवढे आपले पदार्थ आहेत तेवढेच टाकते मी प्रमाण. किसलेलं आलं, थोडी हळद, कढीपत्ता टाकू शकता, पाचक असतो कढीपत्ता, आलं, थोडं मीठ. मस्त असं वरण रटरटीत उकळून आलं, पिवळं वरण. त्याला साधीच फोडणी का घातली मी ते तुम्हाला सगळी सविस्तर माहिती देते. पितृपक्षातले जे श्राद्धाचे पदार्थ असतात त्यांची. भेंडी चिरून घेतली मी, भेंडीला फोडणी करून घेऊ. श्राद्ध पक्षातल्या जेवणासाठी कांदा लसूण नाही वापरत, त्यासाठी आपण बिना कांदा लसूणचा स्वयंपाक करतोय. तेही का तर आपण एक भाद्रपद महिन्यात ऊन असतं, पित्त वाढलेलं असतं, पित्तकारक पदार्थ नको आहेत. तेल टाकून घेतलंय आपण, त्याच्यात ती भेंडी आधी परतून घेऊ. थोडं जिरं टाकून घेतलंय मी, थोडी हळद, थोडं तिखट, मीठ, अगदी थोड्या तेलावर परतून घेतलं. सगळं तेलकट तेलकट होतं म्हणून मी कमी कमी तेलावर भाज्या बनवणार आहे. भेंडी बाजूला ठेवून घेऊ, तोपर्यंत दुसरी कढई ठेवली मी, त्याच्यात थोडं तेल टाकून घेते.
श्राद्धासाठी ज्याही भाज्या लागणार आहेत त्या तिखट, आंबट, गोड, तुरट, कडू असे सगळे जेवणाचे सगळे रस येतात त्याच्यात. आणि जेही वर्षभर आपण खातो किंवा शेतात आपल्या शेतात येतात. भारत हा कृषी प्रधान देश असल्यामुळे पूर्ण भारतभर श्राद्ध, हिंदू धर्मात तरी श्राद्धाचं जेवण केलं जातं भाद्रपद महिन्यात, कारण की सगळं शेतातलं अन्नधान्य आलेलं असतं. जसं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळे अन्नधान्य पिकतं किंवा जशी एक कोसावर खाद्य भाषा बदलते तशी खाद्य संस्कृती बदलते, तसे पितरांसाठी वेगवेगळे जेवण बनवलं जातं. असतात तेच पदार्थ, थोडेफार चेंज असतात. आणि त्यातल्या त्यात म्हणजे जेही ताजे ताजे पदार्थ आलेले असतात, शेतातलं पीक आलेलं असतं. म्हणजे पूर्वीच्या काळाचं मी सांगते, आत्ताचंच नाही. आता ज्यांना नवीन मुलींना कळावं म्हणून सांगते मी, सगळं बोलते. तुम्हाला रटाळ वाटत असेल तर <laughs> पण पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यात सगळी माहिती येईल तुम्हाला. शेती शेती करणारा देश होता, जे पूर्वजांनी सगळं सांभाळून ठेवलेली शेती, माल, संपत्ती, त्याचं स्मरण करावं पूर्वजांचं म्हणून हा घाट घातलेला असतो. पूर्वजांचं स्मरण पण एक उद्देश असतो. आणि घरातल्यांना वापरायच्या आधी आपण देवाला जसं नैवेद्य दाखवतो तसं ते पूर्वजांनी सांभाळलेले शेतीवाडी, मालमत्ता त्यांना सगळं नैवेद्याच्या स्वरूपात दाखवलं जातं. एक आपली श्रद्धा भावना. खरं तर या सणांना सुरुवात होते पोळ्यापासून. म्हणतात आमच्याकडे खानदेशात पोळा सण करे गोळा, सगळे एका पाठोपाठ एक सण येतात. गौरी, गणपती पोळ्यानंतर, त्याच्यानंतर हे श्राद्ध, मग सर्व पित्री, मग नवरात्र. जसं पोळ्याला जेही शेतातनं शेतीवाडी पिकवतं सगळं बैलांचं कष्टाने होतं, म्हणून तो पोळा सण साजरा होतो. आणि ते पोळ्याच्या दिवशी जेही कष्ट करतात शेतकरी, जे सालदार असतात, नोकरवर्ग असतो शेतातला, त्यांना जेवण, कपडे लत्ते देतात. त्याच्यानंतर मग मुलगी माहेरी बोलवतात, तिला खाऊ पिऊ घालण्यासाठी, <laughs> ते अन्नधान्याचं सेवन करण्यासाठी ती गौरी गणपती. त्याच्यानंतर हा पूर्वजांना स्मरण करण्यासाठी हा श्राद्धाचा घाट. आणि जे श्राद्धाचं जेवण खरं असतं ते घरातले जेही शेतीत राबणारे नोकर असतात, सालदार असतात किंवा जे असे आप्तेष्ट असतात त्यांच्यासाठी भरपूर प्रमाणात केलं जातं. मी पूर्ण कुरकुरीत करून घेते. काप छान कुरकुरीत झाले, त्याच्यात थोडी हळद, थोडं तिखट, शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून ठेवलेलं आहे मी.
थोडं मीठ मीठ लावूनच आधी पाणी काढलंय त्यांचं, त्यासाठी मीठ थोडंसं आधी खारट असतातच ते. त्यात मी चिंच गूळ भिजून ठेवला आहे, चिंच गूळ भिजून ठेवलेला या तोही टाकून घेते. थोडा कोरडाच टाकायचा असतो, पण माझ्याकडे भिजवलेला आहे, लगेच टाकून घेतला मी. चिंच गूळ मी भिजून ठेवला आहे आळूवड्यांसाठी भिजवण्यासाठी, त्या त्यातलाच मी एक चमचा टाकून घेतला आहे. त्याने मस्त असं कारल्यांची भाजी चटपटीत होते. तुम्हाला याच्यातली जेही रेसिपी बघायची असेल, जेही भाज्या बघायच्या असतील ते सगळे आपल्या Lata's Kitchen चॅनलवर आहेत, सर्च करून बघू शकता. मस्त झाले आपले कारल्याचे काप. आपण ते अजून साईडला ठेवून घेऊ. एक चमचा तेल टाकून घेतलंय मी. तेल तापलं म्हणजे त्याच्यात मोहरी, जिरं, थोडी हळद, मिरची, कोथिंबीर आणि आलं वाटून घेतलंय. थोडा गूळ, थोडं मीठ, त्याच्यात पाणी टाकून घेते. पाणी टाकलं म्हणजे गूळ असं चिटकत नाही खाली पॅनला, आणि असं आतून पण छान गंगाफळ शिजतं. गंगाफळ शिजलंय. पावसाळ्याच्या सीझनमध्ये ज्याही भाज्या येतात, वेली भाज्या, फळभाज्या, कंद, शेंगभाजी, पालेभाजी, त्याच्यातल्या एक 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 भाज्या वापरतात. कमीत कमी पाच भाज्या असतात श्राद्धाच्या जेवणात. तेल तापलं म्हणजे त्याच्यात थोडी मोहरी, मोहरी नाही घातली तरी चालतं, जिरं, हळद, थोडंसं लाल तिखट, त्याच्यात गवार धुवून निवडून घेतली. शेंगभाजींमध्ये गवारीच्या शेंगा असतात, चवळीच्या ओल्या शेंगा जरी राहिल्या त्या असतात, सगळ्या फळभाज्या, कंदभाज्या पावसाळ्यातले जे जे असतात. आणि मुख्य म्हणजे ते पित्त न वाढवणारे, वात न वाढवणारे असे पदार्थ असतात. सगळे कडधान्यांपासून केलेले जे धान्य आलेले असतात, फक्त त्याच्यात बाजरीचा समावेश नसतो आमच्या खानदेशात. दुसरीकडे करत असतील तर माहिती नाही मला. श्राद्धाच्या जेवणात गवार शिजण्यासाठी थोडं पाणी टाकून घेते मी.
थोडं पाणी जास्त घातलंय मी, गवार शिजायला पाहिजे त्यासाठी. मीठ घातलंय, भाजून केलेलं शेंगदाण्याची भरड. गवार चांगली शिजू द्यायची मऊ. मेथीची भाजीला फोडणी करून घेऊ, त्यासाठी मी थोडं तेल घातलं, थोडी हळद आधी घालते. आणि आपण जे मिरची, आलं, कोथिंबीर वाटून घेतली आहे. पालेभाजींमध्ये अळूचे पानं, पण ते कंद भाजीत येतं. पालेभाजींमध्ये मेथीची भाजी पावसाळ्यात तर वापरायची नसते, पण मी आज केली आहे आणि ती कडू रसाची असल्यामुळे पण केली आहे. तसं कारली पण येत आपली. सगळे ज जीवनसत्वयुक्त असे पदार्थ असतात, पण एकच दिवस नाही खावे, त्यासाठी गावाकडे अशी पद्धत आहे. आधी फोडणी करून घेते, मग सांगते मी तुम्हाला. थोडं मीठ, पालेभाजीत मीठ कमीच लागतं. हे जेवढे पदार्थ आपण बनवले ते सगळ्या रसाचे, सगळे जीवनसत्व, सगळे त्याच्यात क्षार, प्रोटीन जेही पाहिजे तुम्हाला. दुधाचा प्रॉडक्ट, पूर्वी काही दूध घरोघरी नसायचं म्हणून दुधाचे पदार्थ नसतात त्याच्यात. तर एवढे सगळे पदार्थ संपवायचे असतात म्हणून आपण बोलवतो सगळ्यांना जेवणाला. आणि एकच दिवस जेवून काय आपल्याला शरीराला तेवढं मिळत नाही, त्यासाठी गावाकडे आपण ज्यांना बोलवलंय किंवा जवळपासचे पंधरा दिवस कार्यक्रम चालतो हा पितृपक्षाचा. आज यांच्या घरी, उद्या त्यांच्याकडे, आज असं करत करत पंधरा दिवस पौष्टिक जेवण मिळतं सगळ्यांना शरीराला. जेवढ्या मंडळींना बोलवलं आपण, आमंत्रण दिलं श्राद्धाच्या जेवणाला, तेवढ्यांच्या घरी तर आपल्याला बोलवतातच. पण पंधरा दिवस सगळ्यांना भरपूर पुरेपूर जेवण सत्वयुक्त जेवण मिळतं. हाच तर खरा उद्देश असतो गेट टुगेदरचा. शेत शेतातलं अन्नधान्य पिकलेलं त्याचा आनंद साजरा करायचा म्हणून पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी हा पितृपक्ष पंधरवाडा साजरा करतात. मी मेथीची भाजी निवडून घालते आणि थोड्या कोवळ्या दांड्याही घालते, चिरून नाही घालत. चिरून घातली म्हणजे अगदी चोथा चोथा वाटतो तो मेथीच्या भाजीचा. याच पद्धतीने करते मी मेथीची भाजी, सुकी करायची राहिली तर. आपली गवार पण शिजली आहे तोपर्यंत, मस्त मऊ शिजली आहे. झाल्या आपल्या भाज्या. गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतला आहे मी. त्यात अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, घट्ट असं पुऱ्यांचं पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला जेवढे गोड पाहिजे असेल तेवढे गूळ घालून गोड पुरी. असं घट्ट पीठ मळून एका वाटीत ठेवून घेते, जोपर्यंत आपण दुसरी तयारी करतो तोपर्यंत. त्याच भांड्यामध्ये मी एक कप एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय पोळ्यांसाठी. तुम्ही मीठ तेल टाकत असाल तर टाकून घ्या. थोडं थोडं पाणी घालून पोळ्यांची कणिक मळून घेते मी. सगळ्यांना सगळे पदार्थ बनवता येतात, पण मी स्टेप बाय स्टेप कसे बनवते तेवढं दाखवते मी तुम्हाला. एकानंतर एक कुठले आधी वरणान पातळ करून घेतले भात, मग भाज्या केल्या, अशी कणिक मळून घेतली. त्याच्यावर कपडा ठेवून तेही आपण साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत मी फक्त डाळीचं पीठ मी पाण्यामध्ये भिजून ठेवलं आहे, म्हणजे छान मुरेल असं. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे भाग करून घेऊ त्याचे. हे अर्ध काढून घेते मी. हे आपण अर्ध पीठ बाजूला काढलेले, त्याच्यात आता सगळे मसाले टाकून घेते मी. हळद, लाल तिखट, चिरलेलं आलं, थोड्या ओवा, बडीशोप, धने पावडर किंवा अख्खे धने टाकू शकता, थोडं जिरं, तीळ, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, चिंच गुळाचा कोळ काढून ठेवला आहे मी तो थोडा. याची रेसिपी पण तुम्हाला Lata's Kitchen चॅनलवर मिळेल. मीठ सगळं असं छान काढून घ्यायचं आहे घट्टसर. आधीच मुरलंय मी दोन तास आधी भिजून ठेवलं होतं ते एकत्र. आळूचे पानं धुवून त्याचे जो देठाकडचा भाग तो काढून घेतला आणि मध्ये जे जाड जाड दांडे असतात त्या सुरीने काढून घेतले. दोन भाग करून घेतले मी. उलटी बाजू ठेवायची म्हणजे आपण पीठ केलेलं इथे थोडं थोडंच लावायचं, म्हणजे आपल्याला पानाची टेस्ट जास्त मिळते. परत छोटी पान मोठं आहे म्हणून मी अर्ध्या अर्ध्या भागाला लावून रोल करून परत सरकून सरकून लावणार आहे.
असं सगळं पीठ लावून घेतलंय मी, उरलेलं सगळं पसरून घेतलंय. असं असं घट्ट रोल करायचा. एका पातेल्यात पाणी ठेवून चाळणी ठेवली मी, चाळणीला तेल लावून घेतलंय. मस्त वाफू द्यायचं. उडीद डाळ मी तीन तास पाण्यामध्ये भिजून ठेवली. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, पाणी न घालता किंवा थोडं पाणी लागलं तर एखादा चमचा टाकायचा. वाटून घ्यायची. त्याच्यात मी आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा जिरं. वड्याही छान वाफून झाले आपल्या. तसंच मी पातोड्याही करून घेतल्या. तुम्ही पातोड्यांची रेसिपी आत्ताच बघितली आहे. गोड पुरीचं पीठ भिजवलेलं आपण, त्याचे छोटे छोटे गोळे करून पुरी तळून घेते. तेल ठेवलंय मी तापवायला. अशा पुऱ्या लाटून घेतल्या, पोळ्याही करून घेतल्या मी. तेल ठेवलंय, छान तापू द्यायचं तेल. तेल तापलं म्हणजे आपण सुरुवातीला कुरडई पापडच तळतो, कारण तेल जास्त असतं, नंतर कमी कमी होत जातं. जे वर्षाचं आपण कुरडई पापड बनवलेले असतात ते तळतात. काही ठिकाणी मटमुगाच्या वड्यांची सुकी भाजी करतात थोडी, किंवा शेवया, शेवयांची खीर. तर जेही वर्षभरातला आपलं पदार्थ बनवतो ते एकाच दिवशी नैवेद्य बनवतात. पुरी टाकून घेतली मी. मस्त फुगते गुळाची पुरी, तीन ते चार दिवस राहते पुरी. सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर टाकल्या आहेत, एकदा तुम्ही सगळ्या सर्च करून बघू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा, आठवण आली तेव्हा. भजींसाठी पीठ साईडला काढून ठेवलं आहे, ते फक्त पीठ भिजवलं, त्याच्यात हळद हिंग टाकून घेते, थोडीशी हळद, ओवा, लाल तिखट भिजून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ करून घेते. भजीसाठी गिलक्याचे पातळ काप केले, मिरचीलाही चिरा पाडून घेतलाय, बटाट्याचे काप करून घेतले. आपण मीठ टाकून घ्यायचं थोडं थोडं थोडं. त्याच्यात तुम्हाला एक एक भजी सोडून दाखवते फक्त.
बटाट्याची भजी, मिरचीची भजी, गोसाळ्याची, गिलक्याची, अशी सगळी भजी तळून घेते मी. हे वड्यांचे उडीद डाळी आपण वाटून घेतली, तिच्यात थोडा हिंग घालते मी, मीठ चवीनुसार, मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतले, कढीपत्त्याचे तुकडे करून घेतले. कढीपत्ता छान लागतो वड्यांमध्ये. कोथिंबीर सगळं कालून घ्यायचं. पाणी नाही घातलंय मी, पाणी घातलं तर वडे तेल पेतात, जास्त तेलकट होतात. तेल चांगलं तापलं म्हणजे दोघा हातांना पाणी लावून घेते मी. हात धुवून घ्यायचे, छोटे छोटे गोळे घेऊन मध्ये छेद करून किंवा भजीच्या आकाराचे सोडू शकता. शेव हे वडे कढीसोबत खातात, त्यासाठी कढी करतात. पीठ चांगलं फेटून घेतलेलं राहिलं म्हणजे वडे छान असे फुगून येतात. थोडेसे बबल कमी झाले, उलटून घ्यायचं. सगळे डाळीचे पदार्थ आले त्याच्यात, उडीद डाळ, तूर डाळ, चणा डाळ. झाले आपले वडे तयार. मूग डाळीच्या पिठात हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेतलंय मी, मीठ, हिंग, थोडी हळद, धिरड्यांच्या पिठाला थोडं तेल टाकून घेते मी. नॉनस्टिक असल्यामुळे तेल कमीच लागतं. पसरून घ्यायचं. थोडेसे असे होल पडल्यासारखे, बुडबुडे आल्यासारखे झाले, उलटून घ्यायचं. मस्त जाळी पडली. झाला आपला पितृपक्षाचा श्राद्धाचा स्वयंपाक.